थांबला.
टॉप 7 मध्ये पोहोचले तरी त्यांना तुमच्या प्रेमाची आणि आशीर्वादाची आणि वोटिंगची खूप गरज आहे.
खूपच गरज आहे.
तर तुम्ही त्यांना सपोर्ट आणि प्रेम तसेच वोटिंग नक्की करा.
जिओ सिनेमा ॲप डाउनलोड कर.
धन्यवाद.
एक व्यक्ती नाही.
आता आम्ही DP दादांसाठी एक व्हिडिओ बनवणार आहे. त्याचा डायलॉग आम्ही वाटून घेतलेला आहे, कारण एकाला कुणालाच हे सगळे डायलॉग पाठवणार नाहीत, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी वाटून घेतलेले आहेत. तर आम्ही आता DP दादांसाठी वोट करा हा व्हिडिओ आम्ही बनवणार आहे. आणि DP दादांना हा व्हिडिओ जर बघत असाल तर नक्कीच त्यांना सपोर्टची आता गरज आहे जास्त, आणि आपण सगळेजण त्यांच्यासाठी उभा राहणं गरजेचं आहे.
Yes.
कारण त्यांना सपोर्ट करण्यापाठीमागचा एकच हेतू आहे की त्यांना घरातून सपोर्ट नसताना देखील ते स्वतःचं कर्तृत्व दाखवून आज इथपर्यंत आल्यात. आणि जर तुम्ही स्वतःचं कर्तृत्व जर एवढं दाखवत असाल आणि एवढं तुम्ही खंबीर स्वतःच्या पायावरती उभा राहून जर तुम्ही अख्खा महाराष्ट्र गाजवत असाल तर अशा व्यक्तीला तर मदत करणं हे गरजेचंच आहे. आणि आम्ही त्यांच्या पाठीमागं भक्कम उभा आहे. तर तुम्ही सगळेही त्यांच्या पाठीमागं भक्कम उभे राहा आणि वोट नक्की करा.
Vote for D.